वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील डॉक्टर डी एस आहेर इंग्लिश मीडियमचा शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा. कसमादे परिसर विकास मंडळ संचलित doctor D S Aher English medium public school, Vithewadi येथे शाळेचा प्रथम दिवस अर्थातच प्रवेश उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. लेझिम पथक आणि ढोल ताशांच्या गजरात नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या प्रथम दिवशी विद्यार्थी थोड्या भीतीदायक आणि गोंधळलेल्या अवस्थेत शाळेत दाखल झाले. संस्थेचे चिटणीस कृष्णाजी बच्छाव, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, खजिनदार प्रशांत आहेर आणि शाळेचे प्राचार्य बी के पाटील यांनी विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. पर्यवेक्षक मनोज शेवाळे, शुभांगी सावंत आणि समन्वयक उमेश देवरे यांनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांना चॉकलेट वाटप केले. शालेय परिसर रांगोळी, फुलांच्या फुग्यांच्या सजावटीमुळे अतिशय सुंदर दिसत होता. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद झळकत होता. विद्यार्थ्यांचा पहिला दिवस आनंदात साजरा करण्यासाठी शाळेचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.